नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 6वी विषय इतिहास, प्रकरण 11वे, प्राचीन भारत आणि जग. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर आणि व्यवस्थित करायचा आहे. स्वाध्यायाच्या शेवटी गृहपाठासाठी प्रश्न विचारला जाईल, त्या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहणे आवश्यक आहे. तसेच या प्रकरणाचे किमान 2 वेळा वाचन करावे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, ओळखा पाहू. त्यामध्ये पहिलं विधान, रोमन बनावटीच्या वस्तू सापडलेली ठिकाणे. उत्तर, महाराष्ट्रातील कोल्हापूर व तमिळनाडूतील अरिकामेडू या ठिकाणी रोमन बनावटीची वस्तू सापडलेली आहे. दुसरं विधान, कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला, ती शैली. उत्तर, गांधार शैली. गांधार शैलीचा कुशाण काळात भारतामध्ये नवीन किंवा या नव्या शैलीचा उदय झाला होता. तिसरं विधान, महावंश आणि दीपवंश या ग्रंथाची भाषा. उत्तर आहे पाली. आणि चौथं विधान, प्राचीन कालखंडात बौद्ध धर्माचा प्रसार झालेले देश. उत्तर आहे जपान, कोरिया, व्हिएतनाम, चीन, श्रीलंका, म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया इत्यादी. अशा प्रकारे प्रश्न पहिला ओळखा पाहू हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण झाला आहे. दुसरा प्रश्न, विचार करा आणि लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, आग्नेय आशियावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. उत्तर, आग्नेय आशियातील इतर देशांमध्येही भारतीय वंशाच्या लोकांची छोटी राज्ये उदयाला आली होती. या राज्यांमुळे भारतीय संस्कृतीचा प्रसार आग्नेय आशियामध्ये होत राहिला. आग्नेय आशियातील कला आणि सांस्कृतिक जीवन यावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. इंडोनेशियात आजही रामायण आणि महाभारत यातील कथांवर आधारलेली नृत्य नाट्ये लोकप्रिय आहेत. आग्नेय आशियातील राज्यांमध्ये भारतीय संस्कृतीचा प्रभाव उत्तरोत्तर वाढत गेला. प्राचीन कालखंडात बौद्ध धर्म म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया इत्यादी देशात पोचला. नंतरच्या काळात शिव आणि विष्णू यांच्याही मंदिराची निर्मिती झाली.
दुसरा प्रश्न, चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या शतकातील चीनी सम्राट मिंग याच्या आमंत्रणावरून धर्मरक्षक आणि कश्यप मातंग हे बौद्ध भिक्खू चीनमध्ये गेले. त्यांनी अनेक भारतीय बौद्ध ग्रंथाचे चीनी भाषेत रूपांतर केले. त्यानंतर चीनमधील बौद्ध धर्माच्या प्रसारास चालना मिळाली. बौद्ध धर्म जपान, कोरिया, व्हिएतनाम या देशांमध्येही पोचला. अशा प्रकारे चीनमध्ये बौद्ध धर्माला कशा प्रकारे चालना मिळाली ते आपण पाहिलं आहे. आणि प्रश्न दुसरा, विचार करा आणि लिहा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण झाला आहे. प्रश्न तिसरा, तुम्ही काय कराल? त्यासाठी प्रश्न दिला आहे, तुमच्या आवडत्या छंदाला चालना मिळाली तर तुम्ही काय कराल? उत्तर, मला फिरण्याचा छंद आहे. माझ्या या छंदाला माझ्या पालकांनी प्रोत्साहन दिले, मित्रांनी साथ दिली तर मी नवी नवी ठिकाणे पाहीन, तेथील लोकजीवनाचा अनुभव घेईन. किल्ले हे महाराष्ट्राचे भूषण आहे. हे किल्ले मी मित्रांसोबत पाहीन. जलदुर्ग, डोंगरी किल्ले, जमिनीवर किल्ले पाहीन. आणि महाराष्ट्रात अनेक प्राचीन लेणी आहेत. या लेण्यांतील शिल्पे तसेच कैलास लेणी, अजिंठा लेणी यांच्या सौंदर्याचा अनुभव घेईन. जंगलात फिरून पशुपक्षी निहाळीन, नद्या, समुद्रकिनारे पाहीन. माझा महाराष्ट्र, माझा भारत कसा आहे तो मला डोळे भरून पाहता येईल. आता हा झालं फिरण्याचा छंद असणाऱ्यांसाठी. आता कोणाला अजून काही वेगळा छंद असतो तर आपण त्याचंही थोडक्यात नमुना उत्तर पाहूया. माझा आवडता छंद वस्तूचा संग्रह करणे आहे. या छंदाला चालना मिळाली तर मी माझ्या घरात एक छोटेसे वस्तुसंग्रहालय तयार करीन. ते पूर्ण झाल्यावर शाळेतील स्नेहसंमेलनात त्या वस्तूचे प्रदर्शन भरवील. आता या प्रश्नाचे उत्तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या आवडीनुसार वेगवेगळे येईल. या ठिकाणी आपण नमुना उत्तर पाहिले आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा, चित्रवर्णन करा. त्यासाठी प्रश्न आहे, आपल्या पाठातील अफगाणिस्तानमधील हड्डा येथील स्तूपावरच्या गांधार शैलीच्या शिल्पांचे निरीक्षण करून चित्रवर्णन करा. ते चित्र पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 54 वर दिले आहे. अफगाणिस्तानमधील हड्डा येथील स्तूपावरच्या गांधार शैलीतील मूर्तीची चेहरेपट्टी ग्रीक चेहरेपट्टीशी मिळतीजुळती आहे. या शिल्पावरील चित्रामध्ये ग्रीक लोकांचा पोशाख आहे. तसेच अफोरा म्हणजे एक प्रकारचा कुंभ व तेथील काही लोकांच्या हातात वाद्य दिसत आहेत. अशा प्रकारे या चित्राचे निरीक्षण करून आपण चित्रवर्णन करू शकतो. आणि त्याचबरोबर आपला प्रश्न चौथा, चित्रवर्णन करा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण झाला आहे. प्रश्न पाचवा, अधिक माहिती लिहा किंवा अधिक माहिती मिळवा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे गांधार शैली. उत्तर, सिकंदराच्या भारतावरील स्वारीनंतर भारतीयांचा ग्रीकाशी संबंध आला. ग्रीकांच्या शिल्पकलेचा भारतीय शिल्पकलेवर प्रभाव पडून कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला. या नव्या शिल्पशैलीला गांधार शैली असे म्हणतात. या कलाशैलीत प्रामुख्याने बुद्धांच्या मूर्ती घडवल्या गेल्या. या मूर्ती मुख्यतः अफगाणिस्तानातील गांधार या प्रदेशात सापडल्या, म्हणून या कलाशैलीस गांधार शैली असे म्हणतात. दुसरा प्रश्न आहे रेशीम मार्ग. उत्तर, प्राचीन काळापासून भारत आणि चीन यांच्यामध्ये व्यापारी आणि सांस्कृतिक संबंध प्रस्थापित झाले होते. सम्राट हर्षवर्धनाने चीनच्या दरबारात राजदूत पाठवला होता. चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशमी कापडाला भारतात चिनांशुक असे नाव होते. चिनांशुकाला भारतात मोठी मागणी होती. प्राचीन भारतातील व्यापारी हे चिनांशुक पश्चिमेकडील देशांमध्ये पाठवत असत. हा व्यापार खुशकीच्या मार्गाने होत असे. या मार्गाला रेशीम मार्ग असेही म्हणतात. भारतातील काही प्राचीन स्थळे या रेशीम मार्गाशी जोडलेली होती. त्यामध्ये महाराष्ट्रातील मुंबईजवळ असलेले नालासोपारा हे एक होते. भारतात आलेले फाहियान आणि युआनशांग हे बौद्ध भिक्खूही रेशीम मार्गानेच भारतात आले. अशा प्रकारे रेशीम मार्ग याविषयी माहिती लिहिता येते आणि प्रश्न पाचवा अधिक माहिती मिळवा हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण करता येतो. प्रश्न सहावा, पाठात उल्लेख केलेले आग्नेय आशियातील देश नकाशा आराखड्यात दाखवा. उत्तर, पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 55वर तो नकाशा दिला आहे. त्या नकाशावर आपल्याला ते देश दाखवायचे आहेत. ते आहेत म्यानमार, कंबोडिया, इंडोनेशिया, थायलंड. अशा प्रकारे पाठात उल्लेख केलेले आग्नेय आशियातील देश नकाशा आराखड्यात दर्शवता येतात आणि प्रश्न सहावा पूर्ण करता येतो. आपण संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. त्यासाठी प्रश्न, इंडोनेशियातील लोकप्रिय नृत्य नाट्ये कोणत्या कथांवर आधारलेली होती? आता या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. त्यासाठी हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहणे आवश्यक आहे. तसेच या प्रकरणाचे 2 वेळा वाचन करणे आवश्यक आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंदर्भात परीक्षेसंदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचंच म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.